मॉर्निंग मैत्रिणींनो आणि सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे आणि संडेची आमची सकाळ लवकरच झाली. मला वाटलं होतं आज एवढं लवकर नाही उठणार आहे. संडेला तशी लवकर उठत नाही आम्ही, पण आज यांना जायचं आहे बाहेर थोडंसं, तर नाश्ता बनवायचा आहे पटापट आता. आणि संडेला हे ऑमलेट वगैरेच खातात आहे, तो ऑमलेट, चीज ऑमलेट बनवणार आहे. त्याच्यासाठी तयारी पण करून घेतली. आता ऑमलेट काय स्पेशल नाही आहे, पण आपलं डेली रुटीन, डेली व्लॉग आहे म्हणून मी शेअर करते तुमच्यासोबत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. इथे छान कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर धुवून मस्त कट केली, टोमॅटो बारीक कट केला, 2-3 मिरच्या, अंडे, पॅन ठेवला आहे गरम करायला. पटापट आता नाश्ता बनवूया. Good morning.
Good morning, good morning.
झाला नाश्ता वगैरे?
हो, फुल नाश्ता.
फुल नाश्ता. चालले कुठं?
चाललं जरा मीटिंग आहे.
जाऊन या. तर आता मस्त नाश्ता वगैरे करून झाला, हे बाहेर गेले. आणि आपल्या लेडीज बायकांचा, लेडीज लोकांचा असा प्रश्न असतो, घरामध्ये कोणी नसलं की काम काय करायचं. तर आता संडे असला की मला कामं भरपूर सुचतात आहे. एनी टाईम पण मी असं मध्ये मध्ये काढतच राहते. आज बोललो बघूया आता साफसफाई करूया, कारण अर्धी भांडी तर घासून झालेलीच आहे, म्हणजे काढली ते, आता अर्धीच राहिली मांडणीला, तर बोललं ती पण काढूया आणि मग साफसफाई करायला घेऊया. आज संडे पण आहे, तर किचन आता मी काय आज आवरलेलं नाही. नाश्ता वगैरे झाला, यांना ऑमलेट, चीज ऑमलेट बनवून दिलं, हे नाश्ता करून बाहेर गेले. आता मी बोललं मी दिवसभर घरात आहे, एकटीच आहे, तर काय करणार, मग वेळ कसा घालवायचा, तर मग असा घालवूया. तर आता भांडी घासून घेणार आहे. पहिले तर चहा पिते, नाश्ता झाला आहे माझा आणि आंघोळ वगैरे पण झाली, डबल कामं होणार आहे. तसं घर एवढं घाण नाही आहे माझं, कारण मी तेवढं घाण होऊन देत नाही. माझी 15 दिवसात, महिन्याभरात भांडी घासणं होतच आहे, दोनदा तरी महिन्यात दोनदा होतात आहे. आता कसं ह्या संडे 2-3 संडे गावी जाणं झालं, त्याच्यामुळे राहून गेलं, नाही तर मग चालूच असतं माझं. तर आता एवढे पण मांडणीची भांडी आता फटाफट खाली काढणार, घासणार आणि पुसून वगैरे वरती लावणार, म्हणजे माझा पण दिवस जाईल आणि घर पण चकाचक होऊन जाईल. तर तुम्ही काय करता संडे असल्यावरती? तुमच्याकडे पण असंच असतं का? कोणाकडे आता संडे असले की सगळे घरात असतात माणसं, तर संडेला जमत नाही करायला. आता आमच्याकडे आम्ही दोघंच आहे, त्याच्यामुळे हे बाहेर जातात आहे, तर मग मला वेळ टाईम स्पेंड करायला काय नाही. आणि मी माझं मी घरातच मन गुंतवून घेते. कामामध्ये वेळ गुंतवला की इकडे तिकडे लक्ष द्यायची गरज पडत नाही. आणि रोजचं तसं माझं काम असतं, आराम असतो मला तो पण. रोजच्या दिवसाला नाही मी हे कामं करत आहे, तर आज करणार आहे.
आता किचनची साफसफाई करायची. आणि सगळ्यांच्याच घरी असं नसतं, सगळ्यांच्या घरी वेगळं वेगळं असतं. कारण संडे असल्यानंतर सगळे लोक घरात असतात, त्यांना पण आरामाची गरज असते. रोज कामाला जातात ते, कोणाचं घर छोटं, कोणाचं घर काय मोठं असतं. तर मग कसं लोकांना पण वाटतं की पुरुष मंडळी असतात, मुलं असतात शाळेत जाणारे, त्यांना संडेला उशिरा उठायचं असतं, मग त्यांचे त्यांनी वेळ बांधलेली असते. त्याच्यासाठी प्रत्येक बाईला तेच जमतं असं नाही आहे. तर माझ्याकडे कोण नाही आहे म्हणून मी तरी आता करणार आहे. आणि ज्याच्या घरी जसं असेल तसं. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही संडेला नका करत जाऊ. मुलं ज्या दिवशी शाळेत जातील, पुरुष ज्या दिवशी कामाला जातील त्या दिवशी तुम्ही करू शकता. माझ्या घरी आज असं आहे तर मी आज संडेला साफसफाई करणार आहे. आणि आता छान अशी चहा बनवली, मस्त बसून चहा पिते आरामात. आणि आज रविवार आहे, उशिरा उठायचं होतं, पण आता यांना बचत गटाची मीटिंग बिटिंग असतात, ते शाखेत गेले तिकडे. तर आता 10 वाजले, ते 10 वाजता मीटिंग असते त्यांची. फोन यायला लागले होते त्यांना, तर मग नाही झोपून राहू शकली. आणि 2-3 संडे त्यांना जायला पण नाही मिळालं, कारण गावी होतो आम्ही. तर आता गेले ते. मी माझी घरातली कामं आवरते. तुम्ही कशी आवरता तुमची कामं नक्की शेअर करू शकता आमच्यासोबत. आणि मी पण खूप लोकांचे व्हिडिओ बघत असते, छान मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बघून असं. आणि काम करायला पण छान मूड होतो असं. मी तर व्हिडिओ बघत बघत कामं करत असते. तर कोणाचे पण व्हिडिओ लावून देते आणि बघत बसते, कामं पण करत बसते. कामं पण होतात आणि मूड पण फ्रेश होतो. तर तुम्ही पण माझे व्हिडिओ बघत जा आणि तुमचा पण मूड फ्रेश करत जा, जेवण करत जा माझं जेवण बघून. आणि माझी अशी कामाची सगळ्याची पद्धत वेगळी वेगळी असेल. तर चला आधी पहिली चहा पिऊन घेऊ. या तुम्ही पण चहा प्यायला. आणि चला पुढे कामाला सुरुवात करून घेऊया. चला तर मग कामाला सुरुवात करू. डबे वगैरे आतून चकाचक जसे लावून ठेवले होते तसेच आहे, कारण काढलेच गेले नाही. फक्त थोडीशी आता झाकणाच्या वरती धुळे म्हणून हे सगळं काढायचं, नाहीतर सगळी भांडी तशी साफच आहेत, पण तरी पण आता करणार आहे साफसफाई. दोन्ही मांडण्या खाली झाल्या, अख्खा पसारा गेलाय किचनवरती. आता एवढं सगळं फटाफट घासून काढणार आहे. अर्धी भांडी घासून झाले ते मैत्रिणी, तिथे एक टप भरून ठेवलाय, तिथे चटईवरती पालथी घातले ते. अजून अर्धी बाकी आहे. नाश्ता तर बनवलाय, पण ताईंनी बघा बाजूच्या वयाची प्लेट सकाळी सकाळी आणून दिली आहे. Thank you ताई, काम करताना बघून गेल्या मला. झाली का बोलते सुरुवात तुमची, तर हो मी बोललं झाली, आज काम नाही म्हणून काढले. आणि छान मस्त पोहे दिले आणून त्यांनी, छान बनले ते. पण मला आता भूक नाही आहे, नंतर खाईल मी काम आवरल्यावरती. पहिलं काम आवरून घेते. बघू शकता मगाचा किचन आणि आताचा किचन सगळं इथे क्लीन करून ठेवले. तो वरचा भाग बाकी आहे, करणार आहे नंतर. आता इकडे सगळं तरी आवरलं, मग अख्खा भरलेला होता ओटा.
आणि इथे असा काही सगळा पसारा घालून ठेवला आहे. आता हे सगळं खाली आहे सगळं, आता बाथरूममध्ये नेऊन घासून आणणार आहे. फटाफट आता इथं चिकन आणले, धुतलं मस्त, बॅचलर मुलांना करतात तसं बनवणार आहे. इथे सगळं मसाले बिसाले टाकून घेतले. हा, ते पोरांचं तसंच असतं ना, असं कालवा कालवी करायचं बंगाली लोकांचं सगळं. हे बघा, असं आणलं चिकन, मस्त धुतलं, कांदा, कोथिंबीर, तेल, मसाले सगळे याच्यात. आणि आता याला कुकरला शिटी शिटी काढून घ्यायची. मसाले आहेत वाटलेले आपल्याकडे घरात. इथं जेवण नव्हतं करायचं, जेवण करायला लागलं मला. चांगली साफसफाई काढली होती, बोला नवरा बाहेर गेलेत, आले परत फिरून. आता इथं इथं कुकर ठेवलं आहे, इथं भात बनवून घेतला मस्त गरम वाफ अजून निघते. याच्यात पलटी केलं आहे आणि आता इथे याच्यामध्ये सगळं कालवून घेतलेलं आहे. हां, जरा मदत करावं बायकोला, ते नाही काय. चांगलं चांगलं खायचं असल्यावर चांगली मदत पण करावी लागते. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत थोडंसं परतून घेणार आहे आणि मग शिटी काढून घ्यायची त्याला. बघा बरं, दुसऱ्याने हे करतात किती फरक असतो तसं हे केल्यानंतर. दिसतं ना सगळं? बस. अरे अरे अरे, त्याला भरपूर आहे पण हाती एकच असतो ना. शिकायला मस्त माणूस शिकन काही, पण आपल्याकडे हात एकच आहे. इथे आता याला चांगलं असं परतवून घेतलं, थोडंसं पाणी टाकले गरम आणि आता लगेच ताबडतोब शिट्टी लागणार आहे. आता घाई गडबड आहे थोडीशी माझ्या मागे, यांना लवकर जायचं आहे म्हणूनसाठी असं केलं आहे मी, नाही तर मी शक्यतो असं बनवत नाही कधी. आता याला पटकन 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. मांडण्या काढून बाहेर गेल्यात, मांडण्यांचे खिळे आहेत इथं. आणि आता पुसून घेतलं याच्या खाली पण, हे पुढे घेऊन हे खाली कपाटं पुसायची आहे. वरती मांडण्या, इकडं कुकरच्या एक शिट्टी झाली, अजून शिट्टी व्हायची बाकी आहे. मग अशीच किचन आवरलं होतं, पण नळाचं पाणी गेलं तर बादलीत पाणी घ्यायला लागलं मला. आता इथे वरती मांडण्या लावून भांडी लावून घेणार आहे. मस्त असं बनवून रेडी आहे चिकन. अजून आतून त्याला उकळी येते, गॅसच्या खाली ठेवले तरी पण उकळते बघ. हा तर आता मी बनवले तर मी जेवणारच नाही, एवढं घाई घाईत बनवले ते.
रिप्लाय आलाय मला, साहेबांनी सांगितले छान झाले. कसं झाले जाधव?
मस्त.
मस्त ना? मग काय सांगणार आपल्या व्ह्युअर्सला?
नंबर. तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा.
टेस्ट छान आहे ना?
छान टेस्ट.
गाय गडबडीत केलंय पण छान झाले, मस्त झाले बोले. माझ्या अवताराकडे आज लक्ष नका देऊ. <laughs> आज काय तयारी नाही केली आहे. तसं आंघोळ्या बिंगोळ्या सगळं झालेलं आहे. विदाऊट मेकअपचा फेस आहे आमचा असंच. आणि इथे भांडी अर्धी वरती गेली आहे, अर्धी बाकी आहे. भूक लागली यांना जेवायला. मध्ये जेवणाचं आज नव्हतं करायचं, पण आले तर बनवलं. बाहेर जाणार आहे परत. फटाफट आता जेवण बनवून दिलं. जेवण गेले म्हणजे मला पण टेन्शन नाही. भांडी काय आपली आपला अख्खा दिवस पडलेला आहे. आणि वाजलं आहे किती? 1:30 वाजला आहे दुपारचा. 11 वाजता लागली होती. अख्खी भांडी घासून झाली, मांडण्या घासून पुसून लावल्या. दिवसभर आता चालूच राहणार आहे. या जेवायला, मस्त जेवण आहे आज. तुमचा पण संडे स्पेशल असेल आमच्यासारखंच. चलो. म्हणून अशी काय चकचकीत आपली भांडी. आता फ्रीज साफ करायचं राहिलं आहे, पण पाणी नळाला आता बंद झालं यायचं. बहुतेक टाकीमधलं पाणी संपलं असेल. इथे काचेची कपाटं वगैरे सगळी पुसून सगळी भांडी नीटनेटकी अशी लावून घेतल्या. ते बघा, मस्त चांगलं असं काचेच्या भांड्यांचं सेट आहे थोडे थोडे, ते पण लावून घेतले. ही वरती सगळी अशी भांडी चकचकीत घासून पुसून अशी लावून टाकली मस्त. जेवण नव्हतं करायचं, जेवण पण केलं, जेवण पण झालं. किचन आपलं आवरलेलंच आहे. संध्याकाळी पाणी येईल तेव्हा. आता राहिलेला फ्रीज वगैरे क्लीन करायचा आहे आणि तो कोपरा राहिला आहे वरचा, तो नंतर करील आता उद्या वगैरे, नेक्स्ट टाईम किंवा नेक्स्ट संडेला एक एक करून घ्यायचं. आणि मस्त आता काम बीम आवरलं आहे सगळं. आता फ्रेश होणार आहे आणि आराम करणार आहे. आताशी 2:30च वाजले ते. सकाळपासून क्लिनिंगला लागलेली आज. सगळं आपलं क्लिनिंग वगैरे झालं आहे, फ्रीज राहिलं आहे. संध्याकाळी पाणी आल्यानंतर आता फ्रीज पण साफ करून घेईल, कारण आता टाकीचं पाणी संपलं, टाकीला पाणी येत नाही आहे त्याच्यासाठी. तर आता बाकीची राहिलेली कामं संध्याकाळी करणार आहे. आणि छान असा रात्री बनवलेला गाजरचा हलवा खूप छान आणि खूप टेस्टी झाला होता. कमी साहित्यात बनवला, कमी पदार्थ घालून बनवला. खव्याची वगैरे गरज नाही. घरात दूध आणि मलई असेल तरी बास होतो आणि मलई नसेल तरी नुसतं दूध टाकून पण छान होतं. खवा वगैरे काही टाकायची गरज नाही आणि खूप टेस्टी झाला होता मैत्रिणी हलवा. या नक्की तुम्ही पण खायला किंवा मी जसं बनवलं आहे तुम्ही पण बनवा. फक्त त्याला जास्त वेळ शिजवायचा. मी कंप्लीट त्याला 40 ते 45 मिनटं स्लो गॅसवरती दूध आटवून आटवून त्याला शिजवून घेतला. त्याच्याने त्याची टेस्ट छान झाली आहे. तर नक्की माझ्या रेसिपी ट्राय करत जा आणि व्हिडिओ बघत जा. झाली संध्याकाळ काय, आता गुड नाईट बोलायची वेळ आली ना. रात्रीचे वाजले किती? 10:45 वाजायला आले ते. झाले आमची कामं. चेहरा थकलाय आता. साहेब, काय खाताय?
गाजरचा हलवा.
कसं झालंय?
मस्त झाला आता.
छान झाला होता. त्यांना पण आवडला. त्यांच्यासाठीच बनवलंय. त्यांनी खाल्लं होतं आधी थोडासा.
अजून खायचं होतं त्यांना म्हणून तर दोन चमचे खाऊ शकता.
बाबा.
<laughs> तुम्ही आधी एक गुलाबजाम नसता खाल्ला तर दिला असता. आणि झोपताना मस्त गोड स्वीट गाजर हलवा.
कोणी बनवायला शिकवलं तुला?
मीच बनवलं हे सगळं, माझं मीच बनवलं, बनवलं शिकलं. गव्हाच्या पिठाचा पण शिरा छान लागतो.
छान आहे.
नक्की ट्राय करेन मी तो पण. गव्हाच्या पिठाचा पण हलवा चांगला लागतोय.
छान आहे.
रव्याचा तर शिरा बनवतो.
रव्याचा छान आहे. खाल्लंय ते.
गाजरचा पण. आणि आमचा असा संडे छान गेला आज.
मस्त.
मस्त आमची क्लिनिंग झाली, घर चकाचक झालं एकदम. दुपारचं जेवण होतं ते जेवण केलं.
तुला टाकलाय डोंगर तुझा. पिशवी रे पिशवी.
Bye, good night, good night.
Good night. कोण मैत्रिणी का मित्रांनो, बंधू, फ्रेंड लोकांना सगळ्यांना गुड नाईट.
चलो बाय. फ्रेंड लोक. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. छान संडे गेला आमचा, काम करून मस्त, दोन टाईम जेवून, एक टाईम नाश्ता करून. हॅपी राहा.
हा.
हॅपी.